महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांसाठी गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत. आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सगळ्या पक्षांचा आणि उमेदवारांच्या सभांचा जोर वाढणार आहे. काल ढोल ताशांच्या गजरात रॅली काढत, पदयात्रा करत अनेक उमेदवारांनी मतदार राजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. गेल्या वीस दिवसात प्रचार सभांनी राजकीय वातावरण ढवळून निघालंय. सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी पायांना अक्षरशः भिंगरी बांधून मतदारसंघ पिंजून काढला. दारोदारी जात नागरिकांची भेट घेत मतदानाचं आवाहन केलं. मतदारांपर्यंत स्वतःचं नाव, निवडणूक चिन्ह पोहोचवलं. त्यामुळे आज शेवटचा दिवस असल्यानं आजही शहरांमधील राजकीय वातावरण चांगलंच तापणार आहे. या सगळ्या संदर्भातले राज्यभरातनं आपण अपडेट्स घेणार आहोत. आपल्यासोबत तीन प्रतिनिधी जोडले गेले आहेत. पुण्यातनं राहुल कुलकर्णी, नाशिकहून प्रांजल कुलकर्णी आणि मुंबईतनं जुई जाधव आपल्यासोबत जोडले गेलेत. सगळ्यात आधी आपण जाऊया पुण्यात. राहुल, आपण बघतोय आज अखेर प्रचाराच्या तोफा थंडावणार, पश्चिम महाराष्ट्रात काय स्थिती?
सर्वाधिक लक्ष असेल राज्याचं ते बारामतीतल्या सभांकडं. दोन सभा होणार आहेत एकाच वेळेला. तीन वाजता श्री शरद पवार यांची आणि श्री अजित पवार यांची सभा होईल आणि बारामतीची लढत ही महाराष्ट्रात सर्वाधिक प्रतिष्ठित लढतीपैकी एक लढत आहे. काल जेव्हा शरद पवार यांना विचारलं गेलं की तुम्ही इतरांबद्दल ते गद्दार आहेत, त्यांना पाडा, त्यांचा पराभव करा असं म्हणता, पण तुम्ही अजित पवारांच्या बद्दल का बोलत नाही, तेव्हा ते म्हणाले की मी अजून बारामतीत पोहोचलेलो नाही आणि मी तिथे पोहोचेन तेव्हा काय बोलतो हे तुम्ही पहा. आणि म्हणून अजित पवार यांच्यावरती शरद पवार हे काही वैयक्तिक स्वरूपाचे घाव घालतात का हे बघावं लागेल आणि त्याला लगोलग अजित पवार कसं प्रत्युत्तर देतात, कारण एक जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे अजित पवार यांच्याकडनं की ही निवडणूक ही कोणत्याही पद्धतीनं भावनिक पातळीवरती होऊ नये. अजित पवार यांच्या आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये सात सभा आहेत आणि बहुतांश सभा ह्या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. शरद पवार यांच्या दोन सभा आहेत, त्यातली एक सभा ही सातारा जिल्ह्यामध्ये आणि दुसरी सभा ही बारामतीमध्ये आहे. आज देवेंद्र फडणवीस यांची पण कोल्हापूरमध्ये एक सभा आहे ज्याची सांगता होईल. त्यासोबत पुणे शहरामध्ये आज बहुतेक सगळे महत्त्वाचे नेते आहेत. विनेश फोगाट ज्या हरियाणात आमदार झालेले आहेत त्याही प्रचारात असतील, संजय राऊत प्रचारामध्ये असतील आणि काही काल रात्री पवन कल्याण यांचा जो रोड शो झाला त्यानंतर बऱ्याचशा प्रतिक्रिया ह्या पुणे शहरात उमटलेल्या आहेत. तर पुणे शहर हे मध्यवर्ती असणार आहे पश्चिम महाराष्ट्राच्या दृष्टीनं. त्या पाठोपाठ कोल्हापूरमध्येही तशाच पद्धतीने आज सभांचा धडाका आहे आणि सगळे महत्त्वाचे नेते हे पश्चिम महाराष्ट्रावरती सर्वाधिक लक्ष ठेवून आहेत, कारण सर्वाधिक बहात्तर जागा ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत आणि इतर भू राजकीय परिस्थितीची तुलना करता जेवढं वाटत होतं की शरद पवार यांच्या बाजूनं पूर्णपणे पश्चिम महाराष्ट्र झुकेल, तर अशी काही परिस्थिती सगळ्याच जिल्ह्यामध्ये आहे असं म्हणता येणार नाही. आणि म्हणून आजच्या सभांचा धडाका आणि मुद्दे महत्त्वाचे असतील. अगदीच शेवटच्या टप्प्यावरती आपण जर बघितलं तर आता कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है, आणि त्याला मग दिलेलं प्रत्युत्तर परवाच्या दिवशी शरद पवार यांनी जाहीर केलेलं पत्र, अशा सगळ्या मुद्द्यांचा उहापोह आजही होणार आहे. आणि अनेक अर्थाने आजचा प्र-, प्रचाराची सांगता ही पाच वाजता होणार असली तरी ज्याला आपण रणनीती म्हणतो त्याची सुरुवात आज पाच वाजता सुरू होईल, ती मतदान प्रत्यक्षात सुरू होईपर्यंत.
अगदी नाशिकमध्ये जाणार आहोत. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, तुमच्याकडे काय नेमकी स्थिती आहे? आज कोणाच्या सभांचा धडाका?
सौरभ, आपण जर बघितलं तर प्रचाराच्या तोफा आज सायंकाळी थंडावणार आहेत. आपण जर बघितलं तर सर्वच पक्ष असतील, उमेदवार असतील यांच्याकडून चांगला जोर हा लावण्यात आला होता. ढोलताशांचा गजर असतील, प्रचार रॅली असतील, कार्यकर्ते समर्थकांसह आपले साहित्य असतील किंवा जे पत्रक वाटप आहेत ते करण्यात आलेलं आहेत. यासोबतच आपण जर नाशिक उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून तर अनेक मोठ्या नेते मंडळींच्या देखील सभा या झालेल्या आहेत आणि आज अखेर तोफा या थंडावणार आहेत. आज आपण जर बघितलं तर आजचा शेवटचा दिवस आहे आणि आज जे मागील काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सगळे मोठे नेते येऊन गेले, त्यामुळे आज सर्व नेते मंडळी हे खास करून मुंबई, पुणे किंवा जिथे बिग फाईट आहे तिथे असणार आहेत. मात्र नाशिकचा विचार केला तर आज दादा भुसे हे जे मालेगाव बाह्यचे उमेदवार आहेत त्यांची जोरदार बाईक रॅली ही निघणार आहे. दुसरीकडे येवल्यामध्ये छगन भुजबळ देखील आज येवला शहरामध्ये आपली प्रचार रॅली हे काढणार आहेत. सुहास कांदेंची देखील नांदगावमध्ये रॅली ही बघायला मिळणार आहेत आणि नाशिकमध्ये देखील सर्वच उमेदवार आज जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत आणि आपलं पारडं जड करण्याचा प्रयत्न जो आहे तो करणार आहेत. एकंदरीतच खरं तर नाशिकमधील किंवा उत्तर महाराष्ट्राची जर परिस्थिती बघितली तर खास करून सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे मालेगाव बाह्य असेल, येवला असेल, या लढतीकडे खास करून लक्ष लागले. त्यासोबतच नाशिकमधील जर आपण विचार केला तर नाशिक मध्य असतील, नाशिक पूर्व किंवा नाशिक पश्चिम या तिघ जागांवरती सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अनेक वाद यामध्ये बघायला मिळाले होते, पैसे वाटपाचे देखील आरोप करण्यात आले होते, जोरदार राडे देखील झालेले होते. त्यामुळे एकंदरीतच आता आज जो खुला प्रचार आहे तो खरं तर आज थंडावणार आहे आणि त्यानंतर छुप्या प्रचाराला खरं तर सुरुवात होणार आहे.
अगदी प्रांजल, आणि आता आपण थेट जाऊया मुंबईत. मुंबईहून आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. मुंबईतल्या अनेक लढतींकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे, नव्हे देशाचं लक्ष आहे. आज मुंबईत शेवटचे अवघे काही तास उरलेत प्रचारासाठी, काय कशी स्थिती आहे मुंबईत?
अगदीच सौरभ, आपण पाहतोय की सगळ्यांचं लक्ष ज्या ठिकाणी आहे ते म्हणजे मुंबईकडे. त्या मुंबईमध्ये देखील आज काही प्रचार आणि सभा पार पडणार आहेत. विशेष म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची आज सभा होणार आहे. <clears throat> Shivdi विधानसभेमध्ये ही त्यांची सभा पार पडणार आहे बाळा नांदगावकर यांच्यासाठी.
दुसरीकडे वरळीचे उमेदवार आदित्य ठाकरे यांचे देखील बाईक रॅली असणार आहे, बाईक शो असणार आहे. त्यामुळे या बाईक शोकडे देखील सगळ्यांचं लक्ष आहे, कारण का वरळी विधानसभेमध्ये देखील तिहेरी लढत पाहायला मिळणार आहे. खरं तर मुंबईमध्ये अनेकांचं लक्ष आहे. मुंबईमध्ये अनेक तिरंगी लढाई आहेत, म्हणजेच माहीम विधानसभा झाली, वरळी विधानसभा झाली, मुंबादेवी विधानसभेमध्ये देखील सगळ्यांचं लक्ष आहे. गेले अनेक दिवस मुंबईमध्ये प्रचार फेऱ्या पार पडल्या. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून ते थेट काँग्रेसचे नेते राहुल गांधी या सगळ्यांनी मुंबईमध्ये सभा घेतल्या, आवाहन केली लोकांना की कसं आपलं सरकार येणं गरजेचं आहे. मात्र आज संध्याकाळी पाच वाजता या सर्व प्रचार फेऱ्या थंडावणार आहेत आणि निवडणूक आयोगाचं लक्ष राहणार आहे की कोण छुपा प्रचार करत आहे. विशेष म्हणजे मुंबईमध्ये अनेकांच्या नजरा आहेत, हे मी वारंवार उल्लेख करते यासाठी, कारण का मुंबई सगळ्यांनाच हवी आहे आणि मुंबईमध्ये विशेष करून महाविकास आघाडीने जी जी यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली लोकसभा निवडणुकीमध्ये, तशीच कामगिरी त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये देखील पार पाडायची आहे. त्यामुळे मुंबईमध्ये अनेक जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी स्वतः आदित्य ठाकरे यांनी सहभाग घेऊन प्रचार केला, रोड शोज केले. उद्धव ठाकरेंनी देखील विशेष लक्ष देऊन सगळ्यांचा प्रचार केला, उमेदवारांचा जवळपास. मात्र काल महाविकास आघाडीची अंतिम सभा पार पडली, ज्यामध्ये उद्धव ठाकरे असतील, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे देखील नेते मंडळी असतील, या सगळ्यांचा सहभाग होता आणि आज संध्याकाळी पाच वाजता या सगळ्या प्रचार सभा थंडवणार आहेत. त्यामुळे निश्चितच आता वीस तारखेला जेव्हा मतदानाची वेळ येईल तेव्हा मतदारांनी कौल नेमका कोणाच्या पदरात टाकलाय हे स्पष्ट होईल. सौरभ.
निश्चितच आज त्यामुळे संपूर्ण राज्यभरात प्रचाराचा धडाका आहे, त्यावर आपलं लक्ष असणारच आहे. तिन्ही प्रतिनिधींचे मनपूर्वक धन्यवाद.